वसमत इथं माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांच्या फार्म हाऊसवर जयप्रकाश दांडेगावकर यांच्या अध्यक्षतेखाली वसमत विधानसभा मतदारसंघातील मातंग समाज, गायरान जमीन अतिक्रमणधारक, नगरपालिका कंत्राटी कर्मचारी यांची एकत्रित संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व समाज बांधव तसंच महिला यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित असल्याचं दिसून आलं. या ठिकाणी मातंग समाजातील विविध विषयावर चर्चा करण्यात आली आणि या सर्व समस्या सोडवण्याचं आश्वासन माजी मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांनी दिली आहे. यावेळी मातंग समाजातील सर्व समाज बांधव, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
होत नाही मुंबईला, तुम्ही यासोबत जा. आम्ही पस्तीस लोक शिष्टमंडळ मुंबईला गेलो, जयंत पाटलाला भेटलो. जयंत पाटलांना पाहिल्यावर आम्हाला सांगितलं की मला धन्यवाद साहेबांनी विषय काही काम करायला सांगितलेलं आहे, तुम्ही तात्काळ ही फाईल घेऊन या. त्याच्यावर त्यांनी सही केली. विद्यमान आमदार असे काय म्हणले की मी सगळं करून घेतो, तुम्ही काही चिंता करू नका, आपलं काम झालं. उद्या पेपरला बातमीच लागली लोकमतला, विषय मिटला म्हणतो पुतळ्याचा. आम्हाला आनंद झाला, आम्ही फटाके फोडले, बँड वाजला, रॅली काढली, फटाके मांगानं फटाके कोणाच्या दारात फोडले पहिल्यांदा फोडले आमदाराचा. ही इतिहासातील पहिली घटना होती की आमदाराच्या दारात बँड वाजून फटाके मांगानं फोडले. आम्हीच झालो परेशान, सगळ्या लोकांनी जमा केली. मग त्याच्यानंतर आम्ही तीन वर्ष झाले चक्कर मारलो, साहेब काय झालं, साहेब काय झालं, पाटील साहेब काय म्हणले. तर मग ते बोलले व्हायले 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 सरकार पडलं, आता खातं फडणवीस साहेबाकडे गेलं. मग मी पुन्हा चार महिन्याखाली गेलो, अरे आता आता विधानसभा लागेल साहेब, मग आता काय होणार आहे? नाही म्हणले मी काही करू शकत नाही, तुमचं बघून घ्या म्हणलं, तुम्हाला एवढी करून मी म्हणलं पाच वर्ष तुम्ही आमचे बेकार घातले साहेब, म्हणलं आमचा वेळ घातला, नाही मी काय करू शकत नाही म्हणलं, तुम्ही तुमचं बघून घ्या म्हणलं. मग ही परिस्थिती.
असतील, वडीलधारी सगळी माणसं असतील, आमची मोंढ्यातली सगळी हमाल बापाडी सगळे सहकारी बंधू असतील, आपण सगळेजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. या बैठकीसाठी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे नेते आदरणीय जयप्रकाशजी दांडेगावकर साहेब, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, आपल्या सगळ्यांना बोलवलं, असे बळवंते सर, सन्माननीय सर्व विचारमंच, व्यासपीठ आणि आपण सर्वजण, आपल्याला सगळ्यांना बोलवण्याचं कारण असं आहे की आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, मातंग समाज हा सर्वात मातंग समाज हा सर्वात गरीब समाज आहे. सर्व कष्ट करून खाणारा, अगदी जसं आत्ता बळवंते सरांनी सांगितलं की प्रामाणिकतेनं इमाने इतबारे आपलं काम करणारा, एखाद्या माणसाला एखादा शब्द दिला तर ते शब्द मरेपर्यंत जपणारा असा आपला मातंग समाज आहे.
सर्व महापुरुषांना आदरपूर्वक वंदन करतो.
आणि आपण उपस्थित राहिल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. कामाचे दिवस आहेत, सोयाबीनची सुगी चालू आहे, अशा परिस्थितीत सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं फोनच्या निमंत्रणावर उपस्थित झालात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.